अलीकडील बदलत्या काळामध्ये लग्नाची रूपरेषाच बदलली आहे. माणूस आणि समाज उत्सवप्रिय बनत आहेत. विवाह हे खर्चिक बनत आकर्षणाचा विषय ठरण्यासाठी बरेच जण वेगवेगळ्या क्लुप्त्या योजत असतात. लग्नात पैसे उधळत असतात, अवाजवी खर्च करत असतात. अगदी मेकअपपासून तर जेवणापर्यंत सगळं सगळं बदललं. आता लग्न म्हटलं की समोर येते तो म्हणजे भपकेबाज दिखाऊपणा आणि पैशांचा चुराडा. आज लग्नामध्ये लाखो रुपयांचा चुराडा अनावश्यक गोष्टींवर केला जातो, परंतु हौसेला मोल नसतं असे म्हणत प्रत्येकजण याकडं दुर्लक्ष करतो. याचा समाजासाठी काही फायदा होतो का याचा विचार कोणीच करत नाही. असं असलं तरी समाजामध्ये आणखी एक वर्ग असाही की तो लग्नामध्ये होणारा खर्च समाजकार्यासाठी खर्च करतो, तसे उपक्रम राबवतो, असे अनेक उदाहरण आहेत. आता अहमदनगरमध्ये टाकळीभान येथे एका लग्नाची अशीच एक गोष्ट कौतुकाचा विषय ठरला. टाकळीभान येथील या लग्नामध्ये मुलीच्या आईनं नवरीच्या पुस्तकांना तुलना केली. ही सदैव पुस्तके शाळा महाविद्यालयाला भेट देण्यात आली. किती पुस्तके वाटली गेली. नववधूची पुस्तक करताना यामध्ये तब्बल तीनशे पुस्तक लागली. या सर्व पुस्तकांची किंमत पस्तीस हजार रुपये आहे. ही तीनशे पुस्तकं श्रीरामपूर तालुक्यातील पंधरा विद्यालयामध्ये सहा विद्यालयामध्ये आता दिली जाणार आहे. हे पुस्तक वाचून वीस लोकांनी जरी यातील विचार आत्मसात केले तरी आपला विवाह सोहळा सफल झाला असं मी मानेल, असे प्राध्यापक कापसे म्हणाल्या. दरम्यान या सोहळ्याचं मोठं कौतुक होत आहे. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम सर्वच राबवले गेले पाहिजेत असं आवाहन विवाहानिमित्त उपस्थित असलेल्या मान्यवरांनी व्यक्त केले.